सध्याच्या जगात कुणीच कुणाचं नाहीये असं म्हटलं जातं. बरेच जण तर सख्या नात्यांचे पक्के वैरी बनताना आपण पाहतो. मात्र नाशकातील ही घटना पाहून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल. कुत्रा चोरीला गेला म्हणून त्याला शोधून देणाऱ्यास 21 हजारांचं बक्षीस कुत्रा मालकानं जारी केलंय. कुत्रा चोरणारे सीसीटीव्हीत कैदही झाले आहेत. पहा नाशकातल्या या आगळ्या वेगळ्या प्राणीप्रेमी कुटुंबियांची ही गोष्ट.
सीसीटीव्हीत कैद कुत्रा चोर, श्वानांच्या कुटुंबियांना खोर. जिवलग मोती चोरी झाल्याने कुटुंबीय बेजार. शेरूला शोधा, 21 हजाराचं बक्षीस मिळवा. कुत्र्याचा लागला लळा, जीवाचा कळवळा. आजपर्यंत तेरी मेहरबानिया, हाथी मेरे साथी यांसारख्या अनेक सिनेमात आपण प्राणीप्रेमींवर बनलेल्या प्रेम कहाण्या पाहिल्या आहेत. पण याला अपवाद ठरलेत नाशिकमधील व्यावसायिक संतोष देशमुख. त्यांच्याकडे असलेला हा लॅब्राडोर जातीचा कुत्रा शेरू 2 दिवसापासून चोरीला गेलाय. शेरूच्या चोरीला जाण्यानं देशमुख कुटुंबियांना धक्का बसलाय. या घटनेची तक्रार पोलिसात देण्यास गेलेल्या देशमुखांना पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरं देत देशमुखांना पिटाळून लावलंच, पण अशी तक्रार कोणी देतं का असं म्हणत त्यांची खिल्ली देखील उडवली. परंतु आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे देशमुख कुटुंबियांनी शेरूवर प्रेम केलंय. म्हणूनच शेरूला शोधून देणाऱ्यांना संतोष देशमुख यांनी आता 1-2 नाही तर तब्बल 21 हजाराचं पारितोषिक जाहीर केलंय.
माझं इथं औरंगाबाद रोडला जय जनन ऑटो वाहन बाजार आहे, तिथं माझं शेरू नावाचं कुत्रं होतं. ते काल अज्ञात 4 जणांसोबत इथून घेऊन गेले ते. मी पोलीस स्टेशनला त्याच्या CCTVमध्ये त्याचे फुटेज आलेले आहे. तर मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, तर पोलीसवाल्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत कुत्र्याची कंप्लेंट देण्यासाठी कोणीच आलेलं नाही आत्तापर्यंत. आणि तो हा शेरू जो आहे तो आमचा फार फॅमिलीचा लाडका घरातला मेंबर आहे, मुलासारखा आहे तो आमच्या. जो कोणी देईल त्याला 21,000 रुपये इनाम देण्यात येईल बक्षीस म्हणून.
संतोष देशमुख यांचा मुलगा शेरूवर कमालीचा प्रेम करतो. शेरू चोरीला जातानाचे सीसीटीव्ही फुटेज घेऊन त्याने संपूर्ण नाशिक शहर कालपासून पालथं घातलंय. मोबाईलमध्ये शेरूचे फोटो घेऊन तो लोकांना एखाद्या माणसाला शोधावं अशा पद्धतीने 2 दिवसांपासून शोधतोय. मात्र तरी देखील शेरूचा शोध काही लागला नाही. पुढच्या 2 महिन्यात शेरूचा दुसरा वाढदिवस होता. तो आम्ही धूमधडाक्यात साजरा करणार होतो असे सांगताना या मुलाच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलंय.
त्याला आमच्यासोबत राहून आता 2 वर्ष होतील, म्हणजे ते लहानपणापासून तो एकदम म्हणजे आमच्या एकदम जवळचा आहे. तो कृपया कोणाकडे असेल तर कृपया आणून द्या आमच्या ऑफिसला.
त्याला आमच्याशिवाय कुठेच राहवलं जात नाही.
पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलेल्या शेरूच्या फोटोंना आणि त्याच्या साखळी जेवणाच्या भांड्याला पाहून देशमुख कुटुंबीय शेरूच्या आठवणीने बेजार झाले. दिसणाऱ्या प्रत्येकाला शेरूचा फोटो दाखवून हा कुत्रा कुठे दिसला का असा विचारत स्वतःची समजूत काढतात. शेरू बसतो त्या जागेकडे एकटक पाहत राहतात. ज्या देशात माणसाला महत्व नाही त्या देशात कुत्रा हरवल्याची दखल कोण घेणार, म्हणून हा मालक हात जोडून विनंती करतोय. शेरूला शोधून देणाऱ्यास आम्ही योग्य तो इनाम देऊ असंही हे कुटुंबीय सांगतात. त्यामुळे शेरूचा फोटो निरखून पहा. नजरेस पडला तर देशमुख कुटुंबियांना जरूर कळवा, कारण सध्या ते शेरूची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. Chandan Pujadhikari, TV9 Marathi, Nashik.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.